raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये बैठक पार पडते मातोश्रीवरती. raj thackeray तिथून बाहेर पडतात, फोर व्हीलरमध्ये ते बसलेले असतात, त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल असते आणि त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आणि त्यानंतर लगेच महाराष्ट्रामध्ये बातमी धडकते, निवडणुकी अगोदरच ठाकरे बंधूंचा मुंबई महानगरपालिकेतील 2 वार्डांमध्ये विजय निश्चित. तर नेमकं काय घडलंय आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राज आणि तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय व्हायरल बातमीवरती. तर मंडळी, महाराष्ट्रातील सध्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि उमेदवारांना अर्ज भरण्याचा शेवटचा वार होता मंगळवार आणि त्याच दिवशीचे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ते जे व्हिडिओ होते अतिशय चर्चेचा विषय बनले होते. तर अनेक जणांना वाटत होतं की तिकीट आपल्यालाच मिळणार, मीच पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि पक्षवाढीसाठी मी रात्रंदिवस काम केलेलं आहे. परंतु अशी आशा बाळगून असणाऱ्या अनेक जणांचं त्या दिवशी जे आहे स्वप्नभंग झालेला आपल्याला पाहायला मिळालं. विशेष म्हणजे त्या दिवशी असं घडलं की निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून त्या ठिकाणी आयाराम गयाराम लोकांना तिकीट देण्यामध्ये पक्षांनी बाजी मारताना दिसले आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये हे सर्वात जास्त घडलेलं आपल्याला दिसलं आणि यामुळे ज्या अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं, त्यांची असंतोषाची लाट उफाळून आलेली दिसली आणि हा जो कार्यकर्त्यांमधील असंतोष होता हा इतक्यावरतीच थांबला नाही, तर काहींनी अक्षरशः आत्महत्येचा प्रयत्न केला, काहींनी नेत्यांना शिवीगाळ केली, तर काहींनी अक्षरशः नेत्यांच्या गाड्या अडविल्या, तर काही ठिकाणी नेत्यांना काळं फासण्यात देखील आलं आणि काही ठिकाणी ज्या आहे मंत्र्यांच्या कार्यालयासमोर उपोषण देखील करण्यात आली. अशा टोकाच्या बंडखोरीच्या भूमिका घेतलेल्या अनेक कार्यकर्त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. विशेषतः करून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आपल्याला दिसले आणि त्याचसोबत अनेक शहरांमधील पक्षांतील अंतर्गत वाद आपल्याला पाहायला मिळाला, परंतु भारतीय जनता पार्टीमधील अंतर्गत वाद जो आहे सर्वात जास्त उफाळून आला आणि सर्वात जास्त सोशल मीडियावरती पाहायला देखील मिळाला. तसं पाहायला गेलं तर वरवर पाहता भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची मधली युती आपल्याला दिसत जरी असली तरी आतून ही युती पूर्णपणे फोल आहे किंवा पूर्णपणे खोटी आहे हे आपल्याला दिसून आलंय. कारण महानगरपालिकेमध्ये ज्याचे जास्त नगरसेवक त्याचाच महापौर महानगरपालिकेवरती बसणार आहे हा फॉर्म्युला ठरलेला आहे. त्यामुळे एक एक नगरसेवक सत्तेची चाबी आहे हे इथल्या प्रत्येक पक्षाला समजलंय आणि त्यामुळेच फोडाफाडीचं राजकारण अतिशय तीव्र झालेलं आपल्याला दिसलं. परंतु महाराष्ट्रातील ज्या 29 महानगरपालिकांची निवडणूक लागलेली आहे त्यामधील 28 महानगरपालिका बाजूला जरी ठेवल्या तरी देखील एक महानगरपालिका अतिशय महत्त्वाची ठरते, ती म्हणजे मुंबई महानगरपालिका. ही सर्वात महत्त्वाची आहे, कारण या ठिकाणावरून पैसा, सत्ता आणि मान सन्मान सर्व काही त्याच ठिकाणी आहे. कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका मुंबई महानगरपालिका आहे, जिथे कधी काळी भाजप आणि ठाकरेंची सत्ता आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु आता हे दोघं जण वेगळे झालेत, आमने सामने आलेत आणि एकमेकांवरती टीका टिप्पणी करण्यासाठी सज्ज झालेत. असं झालं असलं तरी देखील भाजप देखील 25 वर्षे त्या ठिकाणी सत्तेत होता, तर त्यांना देखील उत्तरं द्यावीच लागतील. एकीकडे महाराष्ट्रात महानगरपालिकेची निवडणूक लागली, परंतु दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये एका गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. कुठेतरी महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये होतं की ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे, एकत्र येऊन त्यांनी निवडणूक लढवायला पाहिजे, कार्यकर्ते, नेते असे अनेक लोक म्हणायचे आणि या गोष्टीची सोशल मीडियावरती असेल किंवा गावाच्या पारावरती असेल अशा अनेक ठिकाणी चर्चा होत असे. परंतु अखेरकार ही गोष्ट सत्य झाली आणि मुंबई महानगरपालिका किंवा महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुका लढण्यासाठी राज ठाकरे व उद्धव ठाकरे म्हणजेच ठाकरे बंधू एकत्र आले आणि कुठेतरी कार्यकर्त्यांचा शब्द खरा झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि याच अनुषंगाने जसे ठाकरे बंधू एकत्र आले त्यानंतर मुंबई महानगरपालिकेमधील वार्ड क्रमांक 211 आणि 212 मध्ये निवडणुकांआधीच त्या ठिकाणी ठाकरे बंधूंचा विजय झालेला आहे. तो कसा आपण पाहूया. भाजपने जे आहे वार्ड क्रमांक 212 मधून मंदाकिनी खामकर यांना एबी फॉर्म दिला होता, परंतु फॉर्म भरण्यासाठी त्यांना 15 मिनिटे उशीर झाला आणि त्यानंतर त्या ठिकाणावरून त्यांचा जो फॉर्म होता तो बाद करण्यात आला आणि त्या ठिकाणी जे आहे बिनविरोध जे आहे वातावरण संपूर्णच्या संपूर्ण राज ठाकरे यांच्या उमेदवाराच्या बाजूने आपल्याला फिरलेलं पाहायला मिळालं. तर त्या ठिकाणी राज ठाकरे यांच्या उमेदवाराची बिनविरोध त्या ठिकाणी जे आहे विजय होणार आहे अशी चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यासोबत वार्ड क्रमांक 211 मध्ये जे आहे भाजपकडनं शकील अन्सारी यांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु त्यांना उमेदवारी जरी देण्यात आली असली तरी देखील त्या ठिकाणी जे आहे शकील अन्सारी हे कागदांची पूर्तता करू शकले नाही, त्यामुळे त्यांचा देखील हा अर्ज जो आहे बाद झाला आणि या ठिकाणी देखील ठाकरे बंधूंच्या उमेदवारासाठी वातावरण त्याच्या बाजूने फिरलेलं आहे असं बोललं जात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ठाकरे बंधूंच्या उमेदवाराचा विजय होईल असं बोललं जात आहे. एकंदरीत सांगायची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघा बंधूंनी युती केली आणि त्यानंतर मुंबईमध्ये जे आहे उद्धव ठाकरे आणि त्यासोबत राज ठाकरे यांचे दोन उमेदवार जे आहे निवडणुकीच्या अगोदरच जिंकलेले आहे असं दिसून येत आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.